Varsa. लेखक Sandeep Sarvate. जाड पिळदार मिशा, बारीक केस, काळसर करडा चेहरा, भेदक डोळे, मजबूत बांधा, पांढरा टी शर्ट आणि त्यावर हेट मी नेवर असं लिहिलेलं, जीन्सची पॅन्ट आणि पायात रबरी जोडे. Sub inspector Vishnu Rajaram Tayde, crime branch. चला, तूर्त तरी येतो मी. आणि गेली पस्तीस मिनिटं चाललेल्या प्रश्नांचा भडीमार थांबवत त्यानं निरोपाची भाषा केली. मी काहीच उत्तर दिलं नाही. हाताची घडी बांधून त्याला दारापर्यंत सोडायला आले. इतक्यात गावाबाहेर जायची घाई करू नका, चौकशी अजून शिल्लक आहे. खालच्या पण जड आवाजातली ही चेतावणी मला हलवून गेली. मला कापरं भरलं. तसं तो आल्यापासूनच भरलं होतं. तो ऐटीत चालत लिफ्टपाशी पोचला, बटन दाबलं आणि लिफ्टची वाट पाहता पाहता अचानक मागे वळून मला पाहिलं. मी लगेच दार बंद केलं. दाराला पाठ टेकली. दीर्घ श्वास घेत स्वतःला आवरलं. मग जाऊन जवळजवळ अर्धी बाटली थंड पाणी प्यायले. जरा बरं वाटलं. हे आता काय नवीन? आता कुठे तर सावरले होते मी. जगणं शिकू लागले होते. या धावत्या जगाशी सांगड घालू लागले होते. भूतकाळ पुसून नवा भविष्यकाळ लिहायचा प्रयत्न करत होते आणि मध्येच त्यानं येऊन माझ्या जखमेवरची खपली काढून दिली आणि मला भूतकाळ आठवला. भट्टाचार्य सरांचं लेक्चर नुकतंच संपलं होतं. पुढचं लेक्चर फ्री होतं म्हणून मी कॅन्टीनकडेच निघाले होते की निमा धापा टाकत येताना दिसली. तिनं येऊन सरळ मला मिठीच मारली आणि धूम रडू लागली. बराच वेळ तिचं रडणं आणि श्वास तिच्या आटोक्यात येईना आणि मी त्याचीच वाट पाहत होते. त्यानंतरच काही विचारणं योग्य होतं. माझ्या मिठीत ती थरथरत होती. ती नक्कीच कमालीची घाबरली होती. तशा चारीकडे मला धावपळ दिसली. बरेच जण कॅम्पसच्या बाहेर धावताना दिसले. पोलीस गाड्यांचे सायरन प्रत्येक क्षणाला ऐकू येत होते. काहीतरी अनामिक घडलं होतं हे माझ्या लक्षात आल्यावाचून राहिलं नाही. निमा, आता काही बोलशील का? अशीच रडत राहणार आहेस? तरी तिचे हुंदके थांबेच ना. अगं बँकेत गेली होतीस ना? मी तिचे खांदे हलवून मोठ्यानं विचारलं. तिनं नुसतीच मान हलवली. मग रॉबरी असं तिनं अडखळत सांगितलं. काय? दरोडा पडला बँकेत. ती पुन्हा रडायला लागली. दरोडा म्हणजे? मी गडबडले. शेवटी सारी हकीकत समजायला मला अर्धा तास लागला. फार भयानक घडलं होतं. कल्पनातीत असं. आमच्या कॅम्पसच्या अगदी समोर असलेल्या स्टेट बँकेत भर दिवसा दरोडा पडला होता. दरोडेखोरांच्या हातात पिस्तुली होत्या आणि त्या त्यांनी सर्रास वापरल्या पण होत्या. बँकेचा guard.
Sample complete. Ready to continue?